आली. काल एक चोर कविवर्य नारायण सुर्वेंच्या घरी चोरी करायला गेला. वस्तू चोरल्यानंतर जेव्हा त्याच्या लक्षात आलं की हे सुर्वेंचं घर आहे, तो खजील झाला आणि परत त्याने तिथल्या वस्तू तिथेच ठेवल्या आणि एक चिठ्ठी पण भिंतीवर चिटकवली की मला अतिशय पश्चाताप झालाय आणि ह्या वस्तू मी परत आहे तिथे ठेवत आहे. खरं तर मला खूप गंमत वाटली ही बातमी वाचून की ज्या नारायण सुर्वेंना कचऱ्याच्या कुंडीमध्ये फेकून दिलं होतं, जसा कबीरला नदीच्या काठी सोडून दिलं होतं, तसंच सुर्वे पण कचऱ्याच्या कुंडीमध्येच खरं तर जन्माला आले म्हणायचं. आणि कबीरांनी दोहे लिहिले, सुर्व्यांनी कविता लिहिल्या. कवितांपेक्षा रद्दी विकली असती तर बरं झालं असतं, निदान वाण्याचा तगादा तरी वाचला असता, असं म्हणणारे, भाकरीमध्ये चंद्र शोधणारे आणि आयुष्याची लढाई पार करताना सगळ्या संकटाचा सामना करणाऱ्या सुर्वेंच्या घरी चोरी झाल्यानंतर मला असं वाटतं की त्या चोराला सुद्धा लाज वाटली की आपण कविवर्य सुर्वेंच्या घरी चोरी केलेली आहे. सुर्वे ज्याप्रमाणे म्हणत होते की आयुष्यात नेहमीच घृणा करू नको, हवं तर घृणाही ठेव, परंतु ज्या खडकाला कवटाळशील, ज्या खडकावर मान टाकशील त्या माणसावर विश्वास ठेवायला शिक. आणि मला असं वाटतं की आजच्या घटनेमध्ये एक असं वाटतं की जगामध्ये जे काही घडतंय ते वाईट घडत असताना त्यातून सुद्धा चांगुलपणा लोकांचा दिसून येतोय. आणि त्या अर्थाने मला असं वाटलं की आज ही बातमी नक्कीच मला सकारात्मक वाटली. आणि जगामध्ये सगळंच काही वाईट घडत नाही, काही चांगलंही घडतंय आणि वाईटातूनही काही चांगलं घडतंय. आणि कविवर्य सुर्वेंच्या रूपाने आज ती बातमी वाचण्यात आली. आज त्याच वाचनालयामध्ये.